MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. नळदुर्ग येथे असंघटित बांधकाम कामगार यांची बैठक. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे असंघटित बांधकाम कामगार यांची संकल्प बांधकाम कामगार मजूर संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उमेश काळे साहेब आणि उपाध्यक्ष जाकीर शेख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत असंघटित बांधकाम कामगाराची बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या बैठकीचे आयोजन नळदुर्ग नगर परिषद माजी नगरसेवक किशोर नळदुर्गकर आणि बांधकाम मिस्त्री अध्यक्ष खंडू गायकवाड मिस्त्री यांनी आयोजित केले होते. या बैठकीचे संयोजन धाराशिव जिल्हा कामगार संघटना अध्यक्ष आर एस गायकवाड यांनी केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उमेश काळे साहेब उपस्थित कामगारांना शासकीय योजना आणि त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती, कामगार अपघात विमा अशा अनेक योजना खरोखरच जे बांधकाम कामगार आहेत त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि आम्ही आपणास सर्वतोपरी मदत करू असे म्हणाले. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जाकीर शेख साहेब यांनी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सहकार्य करणार असे म्हटले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक आर एस गायकवाड यांनी केले. यावेळी उपस्थित अणदूर येथील मराठवाडा बांधकाम कामगार संघटना अध्यक्ष राजाराम चंदन शिवे, सचिव उस्मान नदाफ, नागनाथ कांबळे, किसन पवार, इस्माईल शेख, बाबूलाल शेख, मुर्तुजा शेख, सुधाकर गुरु घोडके, दीपक नारायण कोकणे, मधु काळे, लहू अर्जुन लोंढे, अमर मलिक बनसोडे, सुनील उत्तम कांबळे, नशीर शेख, फिरोज मकानदार, मुक्तार शेख यांच्यासह अनेक बांधकाम मिस्त्री कामगार व मजूर सेंटरिंग मिस्त्री उपस्थित होते. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी आभार मानले.
शाश्वत काम आपल्याला काय दिसत नाही. आम्ही अणदूरला ते प्रयोग केला होता. मराठवाडा बांधकाम कामगार संघटना म्हणून आम्ही एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचा मी क्रियाशील सदस्य आहे आणि संचालक सुद्धा आहे त्या संघटनेचा. आणि माझ्या संघटनेचे अध्यक्ष आहेत काका चंदन शिवे, आपण राजाराम चंदन शिवे म्हणतात त्यांना, उपाध्यक्ष उस्मान शेख आहेत. आणि आमच्या गावात म्हणजे जवळजवळ मला वाटतं शिल्पकाराचं गाव म्हटलं जातं अणदूरला, आणि नळदुर्गलाही तसंच आहे. अणदूर आणि नळदुर्ग काय वेगळं नाही. अणदूरची अर्धी भावकी नळदुर्गमध्ये काम करते, भावकी आहे. अणदूरचे बनसोडे नळदुर्गमध्ये आहे, अणदूरचे कांबळे अणदूर नळदुर्गमध्ये आहे.
सत्य आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे दोन्हीकडे मिळूनच असं म्हणजे शिल्पकाराचं गाव म्हणून म्हटलं जातंय. या गावाला खूप मोठा वसा आणि वारसा आहे. कर्नाटकमध्ये काम केलेले लोक आहेत या गावामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये काम केलेले आहेत, सोलापूरमध्ये काम केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आठ आठ सहा सहा महिने असं बाहेर गावावर काम करायचे आणि सहा महिन्याचे चंदेली ते वर्षभराचे निर्माण करायचे, पण आज ती परिस्थिती नाही. पहिलं बांधकाम कामगार करणाऱ्या कामगाराला, बांधकामाच्या माणसाला इतकी इज्जत होती गावात, आज ती इज्जत राहिलेली नाही. त्याचे कारण अनेक आहेत की आपल्या लोकांना श्रमिकाचे म्हणून आपण काम, कष्टाचे काम करणारे लोक आहोत. मला वाटतं की बांधकाम कामगार काम करणाऱ्या लोकांना, बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या व्यसनामध्ये ते काम करून घेणारे लोक अडकवतात आणि त्याच नादात कमी दामामध्ये आपण कसं काम करून घेता येईल, कारण प्रत्येक या जगामध्ये प्रत्येकाने स्वतःचा फायदा बघत आहे. आपला फायदा आपण बघता का नाही मला माहित नाही, तर या जगामध्ये प्रत्येकाने स्वतःचा फायदा बघत आहे. आई जोपर्यंत मूल रडत नाही तोपर्यंत तिला छातीला लावत नाही.
आणि त्यामध्ये सगळे जे मोठे लोक वर्गातले आहेत, कामगार नसलेले वर्ग आहेत. आता ह्यांनी म्हणल्यासारखं तीन हजार कामगार इथे आहेत, पण ते तीन हजार कामगारांना कार्ड भेटलं का? हजारो कोटी निधी पुणे आणि मुंबईच्या ज्या टॅक्समधून घर बांधले जात आहे त्याच्यामधून कोट कोट्याधीश निधी पडून आहे, पण तो निधी तुम्हालाच वापरण्यासाठी पाहिजे. आणि ते आचारसंहिता आमदार खासदार कुणाला वशिला लावायची गरज नाही. अधिकाऱ्याचे एजंट लोकांना ताणवलं जाते. का ताणवलं जाते? दोन दोन महिने तुमचं कार्ड बनत नाही, ते अधिकारी ताणवतात. आणि मी म्हणलो तुम्ही कार्ड द्यावंच लागतं म्हणलं, माझी जबाबदारी आहे, त्यांना दबाव देऊन कार्ड लवकरात लवकर तुमचं कार्ड भेटलं पाहिजे. का भेटत नाही? तर अधिकाऱ्याला तुमच्या मराठवाड्यात घाबरले घाबरतात लोक, काय तर होईल, हे होईल. आणि तुम्ही काम करणारे असल्यामुळे तुम्हाला वाटतंय कशाला आपलं काम बुडेल, आपण कशाला या भानगडीत पडायचं, आपण काय करायचं? पण भानगडीत पडायचं का? सावकाराकडनं व्याजाकडनं पैसे काढण्यापेक्षा एक दोन चार दिवस आपण कामाला नाही गेलो तरी व्याज भरल्यासारखं होईल, पण तुम्हाला सावकाराचा दगा लागणार नाही. तुम्ही योजना लावून घ्या. आता एखाद्या कामगार कुठं तर अपघातात दगावतो, त्यावेळी त्याच्या कुटुंबावर संकट कोसळतंय. नाही म्हणल्यासारखं खुरपाला जा, कुठं काय करा, पण त्या महिलेला सुद्धा पगार आहे शासनाचा. तुम्ही पगार चालू करा म्हणून शंभर जणांना, पण तिचं वय नसते, साठ वयाच्या आत असते, तरी सुद्धा कामगारांकडनं पगार आहे, ती तिचं कुटुंब भरण्यासाठी सुविधा आहे. मराठवाड्यात बऱ्याच योजना आहेत, पण ती योजना पोहोचवल्या जात नाहीत. पोहोचवल्या तरी ते अधिकारी तुम्ही ह्यांनी म्हणल्यासारख्या एजंटांना पकडून कुठं तर त्याचं ती काय आपण त्याच्यातूनच हे करणार, त्यात अर्धे पैसे आहेत तुम्हाला जे मिळणार आहे पोरांना शिक्षणाला, त्यातले अर्धे पैसे घेऊन तुम्हाला पूर्ण सुद्धा पैसे पोहोचणार नाही. त्यामुळं ही संघटना जी आहे ती केवळ आणि केवळ फक्त तुमच्यासाठी. मी आज जरी वयानं लहान असलो तरी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सर्व कामगारांना न्याय मिळवून द्यायचा आहे. न्याय का द्यायचा आहे? कारण ज्या आपण कुटुंबात जन्मलो त्या कुटुंबातला जर आपण न्याय मिळवून देत नसेल तर मानव म्हणून काय जगण्यासाठी? आज माझं शिक्षण झालं, मी काय बऱ्याच दुसऱ्या गोष्टी करू शकतो, पैसा कमवू शकतो, पण पैसा ह्या सर्वस्व नाही.
का आहे सर्वस्व सांगा? किती जण कोट्याधीश माणसं काय घेऊन जाणार आहेत का पैसे? आपलं ज्ञान बाबासाहेब आज पण जिवंत आहे. कशामुळं? त्यांनी पैसे कमवू शकले असते त्यावेळी भरपूर, पण आजही त्यांचे विचार जिवंत आहेत. ते विचार आपण पुढे घेऊन जायचे आहेत. त्यासाठी आज बैठक लावलेली आहे, अब्दुलमध्ये बैठक झालेली आहे. ह्याच्या पुढे तुम्हालाही तुमच्या कोण संपर्कात असतील तर त्या कामगारांना भेटा. आर एस साहेब बाकीची टीम आहे त्यांना सांगा आणि तुमचा लाभ ते तुम्ही घ्या, दुसऱ्यांना द्यायला लावू नका. कारण ज्याचं पोट भरलंय त्यालाच जर अजून परत मिळतंय आणि जे खरंच उपाशी आहेत त्यांना भेटत नाही. आणि माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये असताना किती बिल होतंय आणि त्यावेळी पैशाशिवाय कुठली गोष्ट चालत नाही आणि दगावला जातंय ते माणूस पैशामुळे. मग तुम्हाला जर का कार्डमुळे जर का दवाखाना फ्री भेटत असेल तर तुम्ही का घेत नाही? मग एजंटांच्या मागे जाता, पैसे देता, कागदपत्र देता, ते नाही झालं की परत गप्प बसता, तुमच्या तुमच्या ह्याला जाता. ह्यात खरी माणसं काम करणार आहेत. तर तुम्ही भेटा आणि सगळ्यांना सांगा की तुमचे जेवढे कामगार आहेत आपले त्यांना सांगून तुमची नावं नोंद करून घ्या. आम्ही शंभर टक्के आधी जरी काम करत नसलं तर या गच्चीला धरून मी काम करून घेईन. त्यावेळी माझ्यावर गुन्हा जरी दाखल झाला तरी तुमच्यासाठी, कारण चोरी करताना लोक घाबरत नाही. मी तर चोर नाही, तुमच्यासाठी भांडतोय, मग जेलमध्ये बसायला काय चाललंय? चोरी करताना लोक घाबरत नाहीत, नाव बदनाम होईल म्हणून. मग मी काय चोरी करतोय का? अधिकाऱ्याला मा तू ज्या हक्काचं आहे त्यांना दे ना. तू चोर आहे, चोराला मारायला आपण घाबरताल का? चोराला मारू आपण जाऊन अधिकाऱ्याला, दे आमचा हक्क. आणि जर म्हणल्यासारखं ह्यांनी आई रडल्याशिवाय दूध पाजत नाही, तसंच आपण भांडून हक्कानं आवाज उठवल्याशिवाय तुम्हाला न्याय भेटणार नाही. आणि त्याच्यासाठी मी कधीही तत्पर आहे. आणि माझ्या कुटुंबासाठी एवढे केले की महिना नाही एक वर्षभर मी तुमच्यासाठी जेलमध्ये जरी गेलो तर मला काय फरक पडत नाही. त्यामुळं मी आर एस साहेबांना म्हणलंय तुमच्यासाठी काही होऊ द्या, चांगल्या कामासाठी मी नक्की कुठल्याही थराला उतरायला तयार आहे, पण वाईट कामासाठी नाही. वाईट कामासाठी मी अजूनपर्यंत एक कुठलाही डाग लावून घेतला नाही. चांगल्या कामासाठी मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे आणि काही करायला तयार आहे. तुमचं हेच नाही, पोलीस स्टेशन असेल, बाकीच्या कुठलाही तुमचा अन्याय होत असेल तर मला आर एस साहेबांना संपर्क साधा. आमच्या टीमकडून तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य मिळेल. आणि माझी एक विनंती आहे की तुमच्या संपर्कात जेवढे आता म्हणल्यासारखे आणि तीन हजार कामगार आहेत तर त्यांना सुद्धा सांगा, त्यांचा त्यांना लाभ भेटला पाहिजे. त्यांच्या कुटुंबाची काळजी तुमच्यापेक्षा मला जास्त आहे. कारण एका महिलेवर जर त्याच्या जर पती जर गेल्यानंतर काय वेदना असतात ते मी स्वतः माझे वडील गेल्यानंतर अनुभवलंय. आम्ही पाच जण घरामध्ये, आई आम्हाला कसे सांभाळले, आम्ही शाळा मी एकटा शिकलो त्यामुळं, कारण परिस्थिती नसल्यामुळं बाकीच्यांना शिक्षण देता आलं नाही.
ते तुम्हाला शिक्षणासाठी जे पैसे भेटणार आहेत त्यांच्यामुळे तुमची मुलं चांगल्या शाळेत जातील, त्यांनी प्रगती करतील, पुढं ते अधिकारी डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, पुढे जावं तुमचंही स्वप्न आहे. जसं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं तसंच तुमच्या मुलांचंही भलं व्हावं यासाठी आलोय मी. मला काय उद्देश पैसा कमवणे नाही. अरे साहेबाला माहित आहे, बसून माझे पाचशे पत्रकार आहेत. मी काही न करता मी घरात जरी बसलो तर चालतं. आपण घरात का बसायचं? माझं देणं आहे तुम्हाला समाजासाठी काय तर माझ्या ज्ञानाचा उपयोग किंवा विचारांचा उपयोग तुम्हाला झाला पाहिजे, त्यासाठी मी फिरतोय. आणि आज उशीर झाला, उशीर ही झाला तरी तुम्ही राग आणून राग येणं काही उपयोग नाही, कारण का मी तुमच्यासाठी करतोय, ते माझ्यासाठी नाही. लक्षात ठेवा, मला भेटणार नाही कामगार म्हणून कार्ड किंवा सुविधा मला भेटणार नाही, ते तुम्हाला भेटणार आहे आणि तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही वेळ दिला पाहिजे, वेळ दिल्याशिवाय काही होणार नाही. आज एखादा माणूस गर्दी करून वेळ देऊन सरकारला सुद्धा चुकवत आहे, तोपर्यंत तुम्ही आर एस साहेबांच्या आणि बाकीच्या टीमच्या मागे जर गर्दीने नाही राहिला तर तुम्हाला कसं भेटणार तुमचा हक्क? म्हणून एवढीच विनंती करतो, सगळ्यांनी एकत्रित.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.